नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आलो आहे नर्मदा सागर या प्लॉटमध्ये, गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आजच्या डेटपर्यंत 83 दिवस झालेले आहे आपल्या गावाला. बघा, नर्मदा सागर गहू आहे आणि तुम्हाला माझा प्लॉट 83 दिवसापर्यंत कसा दिसून राहिला शेतकरी मित्रांनो, पिवळसर हिरवट दिसून राहिला. का दिसून राहिला? कारण की याच्यामध्ये जीव पडलेले आहे आणि गव्हाचा आकारही वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर या 83 दिवसापर्यंत आपला फेर संपलेला आहे, सहावा फेर संपलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आता शेतकरी मित्र कमेंट करतात की आता शेवटचं पाणी द्यावे लागणार का, 80 दिवसाच्याही समोर पाणी द्यावे लागणार का शेतकरी मित्रांनो. तर याच विषयावर आपला आजचा व्हिडिओ आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. चला आता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा शेतकरी मित्रांनो, ह्या आपला नर्मदा सागर गहू आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये गहू कसा दिसत आहे पिवळसर, कारण की मुंबई बघा, मुंबईमध्ये गहू आहे शेतकरी मित्रांनो. आता मुंबई आपली भरत आहे शेतकरी मित्रांनो. गव्हाचा आकार बघा कसा झालेला आहे, हे बघा. आणि ओल पहा शेतकरी मित्रांनो, हे बघा, असा जर तुमचा गहू असेल, हे बघा, इथली जर गव्हाची हाय, गव्हाचा दाणा मुंबईमध्ये वाढलेला असेल ना शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता आपला गहू काही दुधाळ अवस्थामध्ये आहे, काही मुंबईतला गहू चीक भरण अवस्थामध्ये आहे. अशी जर दाण्याची साईज झाली असेल तुमच्या गव्हाची, जमीन जर तुमची भारी असेल ना शेतकरी मित्रांनो, किंवा हलकी असेल, हे बघा, अशी जर हाय गव्हाची हे झालं असेल दाणा, हे बघा, तर बघा शेतकरी मित्रांनो, आणि जमिनीमध्ये जर अशी ओल असेल ना, हे बघा, अशी ओल, हे बघा कशी ओल आहे, हे बघा आहे, अशी जर ओल असेल ना शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला पाणी द्यायचं काही कारण नाही, म्हणजे काही काम नाही तुम्हाला पाणी द्यायला. ह्याच ओलीमध्ये गहू तुमचा भरून येईल शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकरी मित्रांचा गहू स्प्रिंकलरवर आहे त्यांना पण नाही द्यावं लागणार. आणि जर थोडी जमीन हलकी आहे तर त्यांना एक पाणी द्यावे लागेल शेतकरी मित्रांनो, कारण की ज्या मागच्या उभ्या राहतात त्यांना ओल कमी पडते, म्हणून एक पाणी द्या. आणि ज्या शेतकरी मित्रांना भारी जमीन आहे, एक पाणी कमी पडणार बा असं वाटत आहे की आपलं पाणी मागचं पाणी कमी झालं, तर ते पण शेतकरी देऊ शकतात. पण ज्या शेतकऱ्यांचे वेळेवर फेर झालेला आहे, पाणी बरोबर बसलेलं आहे, त्या शेतकरी मित्रांना पाणी द्यायची काहीच आवश्यकता नाही शेतकरी मित्रांनो. या ओलीमध्ये गहू भरून येणार, कारण की जास्त जर पाणी झालं गव्हाला तर गहू कलरबाज नाही निघत, गहू पाण्यासारखा दिसतो मग. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या एक गव्हाला पाणी लागणार, कारण की आपला पाणी केव्हापासून चालू झालं होतं, 70 69 70 71 दिवसाचा गव्हाचा कालावधी होता, तेव्हा पाणी चालू झालेलं होतं. तेव्हा आपल्या गव्हामध्ये नुसते फुलाची सुरुवात झाली होती आणि जो ह्या प्लॉट आहे इकून सुरुवात झालेली होती, या गव्हाला आपल्या गव्हाला पाणी लागणार शेतकरी मित्रांनो, या इकडल्या भागाला.
जर ह्या गहू आता सातवा पाण्यात जर पडत असला आपला गहू शेतकरी मित्रांनो, आपला पाणी सातवही पाणी मंदातच बंद करून देऊ, कारण की गव्हामध्ये वजन वाढलेलं आहे. जर गहू पडत असला तर पाणी बंद करून देऊ, तर त्याही ओलीमध्ये भरते. परंतु इकडल्या ज्या 2-3 शिपा आहे आपल्याला ओलीत करावे लागेल शेतकरी मित्रांनो, कारण की इकडले ओलीत म्हणजे सोकलेलं आहे, ओल कमी झालेली आहे. जसजसं इकडे ओलीत आला, इकडे 83 दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो. या 83 दिवसाच्या कालावधीमध्ये ही आपल्या हे ओल आहे. आता ही ओल 10 दिवस पुरणार शेतकरी मित्रांनो. 10 दिवस आपला गहू 90 दिवसाचा होणार, 90-93 दिवसाचा, तोपर्यंत ओल पुरणार शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत हा गहू भरून येणार. फक्त इकडे थोडंसं पाणी कमी झालं आहे, आपल्याला इकडे पाणी द्यावं लागेल. जर इकडे गहू पाणी देताना आपला सातवा फेर पाणी देताना जर गहू पडत दिसला आपल्याला, पडताना दिसला तर आपण तिथेच थांबून जाऊ, कारण की गव्हामध्ये वजन वाढलेलं आहे, त्याही पण ओलीमध्ये भरून येईल, असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. इकडल्या गव्हाला आपल्याला पाणी लागेल. ह्या भाग इथूनच आपण सुरुवात केली होती पेरणीपासून, अशी इकडूनच फेर घेत जात गेले आपले. इकडे इकडे मी दाखवत आहे ना, हे बघा, इकडून असेच फेर घेत गेले आपले. तर तुम्ही बी असं नियोजन जर केलं असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्की तुमचा गहू ठस भरणार. आणि ह्या माझा नर्मदा सागर गहू आहे, तुम्हाला कसा वाटला बघा. आता तुम्हाला पिवळसर दिसत असेल, कारण की या कालावधीमध्ये 80, 85, 90 दिवसाच्या कालावधीमध्ये गहू भरटतो, पिवळसर दिसतो. गहू उमईमध्ये गव्हाचे दाणे दिसतात आपल्याला, काही चीक भरावर असतात, काही दुधाळ अवस्था असतात, काही कुंबया आणि काही उमई पिवळी लग दिसते, आणि त्याच्यातले आपण दाणे पण मोजू शकतो शेतकरी मित्रांनो. काही शेतकऱ्यांची जमीन जर हलकी असेल त्याच्यात तुम्हाला दाणे नक्की दिसणार. तर बघा अजून बघा किती ओल आहे, हे बघा आहे ना, 80-83 दिवस झाले ओल आहे भरपूर. तर इकडला गहू भरणार, इकडल्या गव्हाला काही पाणी लागणार नाही माझ्या. एक सातवा फेर आपण 2-2 अडीच तासाचं हलकं पाणी या शेवटच्या उंबईले आपण देऊ, तुम्ही पण देऊ शकता शेतकरी मित्रांनो. हे बघा ह्या ज्या उंबया राहिल्या आहे का नाही मागील, याला पाणी पाहिजे. नाही दिलं तरी भरते, पण आपण रिस्क नाही घेतली तर फारच ठीक शेतकरी मित्रांनो. म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला विचार करावे लागेल. गहू जर पडत असला राहू द्यायचं, कारण की त्या खालच्या उंबईले पाणी भरली पाहिजे म्हणून आपण पाणी देत आहोत, आणि ह्या जर गहू पडत असला त्या गव्हाला पाणी देताना तर थांबून जायचं, कारण की हा गहू महत्त्वाचा आहे आपल्याला. ते 1-2% असतील नाही का, आपल्याला तर पूर्णच गहू पाहिजे.
तर असं नियोजन आहे माझं शेतकरी मित्रांनो. तर आता उद्यापासून आपला सहावा फेर पूर्ण कंप्लीट होऊन जाणार शेतकरी मित्रांनो, पूर्ण कंप्लीट म्हणजे 12 तारखेला पूर्ण 12 फरवरी 2026मध्ये नर्मदा सागरला गहू सहावा फेर पाण्याचा 6-6 घंट्याचा दिलेला होता आपण, तो पूर्ण कंप्लीट होणार आहे. आणि 13 तारखेला आपला सातवा फेर लागणार आहे शेतकरी मित्रांनो. 13 तारखेला लगेच इकडून सातवा फेर लागणार आहे. मी माझे व्हिडिओ येतच राहतील शेतकरी मित्रांनो आणि मी दाखवणार, कारण की आता सातवा फेर देताना प्रत्येक शिप काळजीपूर्वक द्यावं लागेल मला, कारण की 2-2 तासाची शिप आहे, 2, 2.5, 3 तासाची. जर गहू पडताना दिसला तर शिप बंद, पूर्ण ओलीतच बंद, मग सातवा फेरच बंद. कारण की आपल्याला दाखवून राहिला की समोर आता गहू तुमचा पडून राहिला, कारण की पाण्याचंही वजन वाढते गव्हावर आणि उंबईचंही वजन आहे, गहू पडतोच जरी जमीन उरलेली नसेल तरी. 90, 80, 85 दिवसापर्यंत पाणी आहे ना, ओल आहे ना, तर गहू भरतोच. तर आपल्याला एक फेर देऊन पाहायचा, एक अभ्यासासाठी आपल्याला जमते का बा, जमलं तर ठीक, नाहीतर बंद. असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकरी मित्र विचारतात तुम्ही शेवटपर्यंतच पाणी देता का? मी अशा नियोजनाने पाणी देतो शेतकरी मित्रांनो. जर गहू पडत असला तर पाणी द्यायचं नाही शेवटचा फेर, आणि जर पडत नसला तर चालू द्यायचं धीरे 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 धीरे, 2-2 तासाचं नॉर्मल शिप, जास्त आवश्यकता नाही. तर तुम्ही पण देऊ शकता शेतकरी मित्रांनो पाणी. बघा असा गहू आहे माझा नर्मदा सागर. आणि उद्यापासून आपला सातवा फेर चालू होणार आहे, उद्या 13 तारखेपासून, आणि उद्या 12 तारखेला सहावा फेर खतम होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आणि तुम्ही गव्हाला किती पाणी दिले आणि तुम्ही यावर्षी गहू तुषार सिंचनवर घेतला का शेवटपर्यंत, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, की पट पाण्यावर घेतला, नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. तर इथेच थांबूया आता आपण, उद्या भेटूया सकाळी 10 वाजता लाईव्हमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.